आयडीयल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये जागतिक योग दिन उत्साहात साजरा करण्यात आलाय. 300 विद्यार्थ्यांनी शिस्तबद्ध पद्धतीने योगासने सादर केली आहेत.
21 जून 2025 सोलापूर येथील आयडीयल इंग्लिश मीडियम स्कूल येथे जागतिक योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेचे संस्थापक सचिन चव्हाण, तर प्रमुख पाहुणे ज्योती चव्हाण, तसेच स्वामी विवेकानंद केंद्र, जुळे सोलापूर येथील योग प्रशिक्षक दत्तात्रय मुसळे, संतोष गायकवाड, बाळासाहेब उबाळे, वामन कुलकर्णी, सविता मुसळे, विद्याताई, अक्कलकोटच्या मुख्याध्यापिका उर्मिला कटप यांची उपस्थिती होती. प्रारंभी स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेस मान्यवरांच्या हस्ते पुष्पांजली अर्पण करण्यात आली. प्रशालेचे मुख्याध्यापिका यांनी आपल्या प्रास्ताविकेतून योगाचे महत्त्व विद्यार्थ्यांना समजावून सांगितले. प्रशालेतील क्रीडा शिक्षक रवींद्र चव्हाण यांनी आपल्या मनोगताद्वारे योग दिनाचा इतिहास आणि योग दिनाचे महत्त्व सांगून सर्वांना योग दिवसाच्या शुभेच्छा दिल्या. आजच्या धावपळीच्या युगात आरोग्याकडे लक्ष द्यायला कोणाकडेही वेळ नाही, त्यामुळे आजारांचे प्रमाण वाढले आहे. भारतीय योगाचा स्वीकार जगातील अनेक देशांनी स्वीकारला, पण भारतीयांनाच त्याचा विसर पडला आहे. योग व प्राणायामामुळे शरीर स्वास्थ्याबरोबरच मानसिक स्वास्थ्य देखील लाभते. त्यामुळे विद्यार्थ्यांबरोबरच शिक्षकांनी देखील योग आणि प्राणायाम करावा, असा मोलाचा सल्ला त्यांनी दिला. योग प्रशिक्षक दत्तात्रय मुसळे यांनी योगासनाच्या प्रात्यक्षिकाद्वारे पूरक व्यायाम, ताडासन, वृक्षासन, चक्रासन, प्राणायाम, ध्यान, भ्रामरी, अनुलोम विलोम, कपालभाती आदी आसनांचे महत्त्व आणि ते कसे करावे हे विद्यार्थ्यांना समजावून सांगितले. प्रशालेतील 300 विद्यार्थ्यांनी योगासन प्रात्यक्षिकात सहभाग नोंदवला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशालेतील क्रीडा शिक्षक रवींद्र चव्हाण यांनी केले. आभार सौ शीतल मॅडम यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी क्रीडा शिक्षक रवींद्र चव्हाण तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. याप्रसंगी प्रशालेचे कला शिक्षक आकाश सर यांनी फलक लेखन अप्रतिम रेखाटले होते.